नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सहकार महर्षी रावसाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या बोरगाव येथील प्राथमिक कृषी सहकारी संघाने उत्तम प्रगती साधली आहे. दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षात संघाने तीनशे पासष्ट कोटीचा एकत्रित व्यवसाय केला आहे. चालू आर्थिक वर्षात संघाने अठरा कोटी चौऱ्याण्णव लाख एकोणसाठ हजाराची पत पुरवठा करून संस्थेने जिल्ह्यात सर्वाधिक पतपुरवठा करण्याचा विक्रम नोंदवला असून संघाने अहवाल सालात एक कोटी त्रेचाळीस लाखाचा निव्वळ नफा मिळवल्याची माहिती विविध उद्देशीय ग्रामीण प्राथमिक कृषी पत्तीन संघाचे चेअरमन युवा नेते उत्तम पाटील यांनी दिली. आज बोरगाव येथील अरिहंत सभागृह येथे संघाची अठ्ठेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा उद्योगपती अभिनंदन पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. कर्नाटक राज्यात सहकार क्षेत्रात अग्रगण्य म्हणून ख्याती प्राप्त असलेल्या व बेळगाव जिल्ह्यात सर्वाधिक कर्जपुरवठा करणाऱ्या या कृषी पत्तीन संघाने आजपर्यंत शेतकऱ्यांचे हित जोपासत सहकार क्षेत्रात एक वेगळी छाप निर्माण केली आहे. शेतकरी जगला पाहिजे, त्याचबरोबर शेतकऱ्यांनी आर्थिक प्रगती साधली पाहिजे, यासाठी संचालक मंडळ व कर्मचारी यांच्या योग्य नियोजनामुळे आज संघाच्या शेतकऱ्यांना संघाकडून विविध लाभ होत आहेत. संस्थेचे एकूण दोन हजार नऊशे सत्त्याण्णव सभासद, दोन कोटी बावन्न लाख शेअर भांडवल, एकावन्न कोटी सत्तर लाख दोन हजार ठेवी तर नऊ कोटी चौसष्ट लाख एकोणनव्वद हजार निधी असून सभासदांना पंचेचाळीस कोटी सत्तावन्न लाख बत्तीस हजार कर्ज देण्यात आले असून चार कोटी सत्तावीस लाख पंच्याण्णव हजार इतकी गुंतवणूक करण्यात आलेली आहे. आर्थिक वर्षात संघास एक कोटी त्रेचाळीस लाख एकोणीस हजार इतका निव्वळ नफा झाला आहे, असे चेअरमन उत्तम पाटील यांनी सांगितले. संघाचे सीईओ आर टी चौगला यांनी नफा तोटा अंदाजपत्रकाचे वाचन करून शासनाकडून येणाऱ्या शेतकऱ्यासाठी विविध योजनांची माहिती दिली. संघाचे उपाध्यक्ष सुमित रोड, संचालक राजेंद्र पाटील, प्रवीण माळी, प्रवीण पाटील, बाळासाहेब सातपुते, तैमूर मुजावर, राजेंद्र ऐदमाळे, सौ सुनीता बंकापुरे, सौ प्राजक्ता पाटील, अशोक माळी, राजू गजरे, मुख्य कार्यनिर्वाहक आर टी चौगले, सहाय्यक व्यवस्थापक राकेश पिरगणावर, नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपाध्यक्ष भारती वसवाडे, अरिहंत संस्थेचे उपाध्यक्ष संतीश पाटील, अशोक बंकापुरे, बाबासाहेब निकम, निरंजन पाटील यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
असेल, हा पुन्हा एकदा त्या ठिकाणी जोमाने दादांच्या आशीर्वादाने आम्ही जे काय दादा आम्हाला या ठिकाणी शिकवण दिली, त्यांनी घालून दिलेले जे मार्ग आहे त्या मार्गावर आम्ही नक्की आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने विश्वासाने त्या ठिकाणी आम्ही चालू, ही ठाम ग्वाही मी तुम्हाला आज या ठिकाणी देतो.
दादांचे अनेक स्वप्न होते, त्यापैकी सर्व स्वप्न आज दादांचे सहकार साकार झालेले आहेत. खऱ्या अर्थाने मी सातत्याने सांगत आलेलो आहे, दादा कधीच राजकारणाकडे गेले नाहीत. राजकारणाकडे जात असते तर दादा फार मोठ्या पदावर असत असते, परंतु ती कधीच त्यांच्या मनामध्ये भावना नव्हती की आपण राजकारणामध्ये जाऊया. कारण अनेक सहकार महर्षांच्या नेतृत्वाखाली दादांनी काम केलं. ते असतील सहकार महर्षी रत्नाप्पाण्णा कुंभार असतील, आदरणीय शामराव पाटील यड्रावकर असतील, त्यानंतर सारे पाटील साहेब असतील, अशा अनेक दिग्गजांच्या बरोबर दादांनी सहकार क्षेत्रामध्ये फार दिवस शांताप्पाण्णा मिरजे असतील, फार जणांची नावं घेता येतात. त्या ठिकाणी अनेकांच्या सहकार्याने दादांनी सहकार क्षेत्रामध्ये काम करण्याचं त्या ठिकाणी निवडलं आणि काम करत असताना निस्वार्थीपणानं मनामध्ये कुठलाही स्वार्थ न ठेवता दादांनी अनेक संघ संस्था हे लोकांसाठी त्या ठिकाणी उभ्या केल्या. आज जेणेकरून तुम्ही जर बघितलं तर सगळे संस्था, जर कुठल्याही संस्था आपण जर बघितला तर सर्व संस्थे हे लोकांसाठी केलेले संस्थे आणि यांच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी दादांनी केला. त्यानंतर प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघ हा सगळ्यात पहिली संस्था दादाने त्या ठिकाणी काढली आणि या माध्यमातून तळागाळापर्यंत शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न दादाने त्या ठिकाणी केला. ते करत असताना अनेक वेळा राजकारणामध्ये संधी येऊन सुद्धा त्यांनी कधी संधी कधी नाकार ती संधी नाकारली. राजकारणाकडे न जाता सहकार क्षेत्रातून आपण लोकांसाठी काहीतरी करू शकतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.